अभिजित मला असं वाटतं की आजचा दिवस हा आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवाचा दिवस आहे कारण ज्या प्रसंगासाठी मी आणि शिरसाट साहेब इथं आलोय तो काय भूषणावा असा दिवस नाही जी निर्गुण हत्या एका आमच्या सहकारी सरपंचाची झाली होती त्याच्या कुटुंबाला सातव्यावर ही भेट होती आणि इथं आल्यानंतर ग्रामस्थांनी ज्या ज्या काही मागण्या केल्या आहेत त्या मी स्वतः माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या कानावर घालेन मुख्यमंत्री मोदयांशी आम्ही बोलू परंतु ज्या लोकांनी ही निर्गुण हत्या केली काही लोकांना अटक झालेली आहे काही लोकांना अटक व्हायची बाकी आहे त्यांना देखील अटक करण्याच्या दृष्टीनं तातडीनं कारवाई केली जाईल ही भूमिका शासनाची देखील आहे दोन गोष्टीसाठी आज आम्ही इथं आलो होतो एक पहिली गोष्ट म्हणजे कोणालाही पाठीशी घातला जाणार नाही हा एकनाथ शिंदेसाहेबांचा निरोप घेऊन आम्ही इथं आलो होतो आणि दुसरं पंधरा वर्ष एक तरुण सहकारी सरपंच राहतो आणि सरपंच राहिल्यानंतर तो जेव्हा निघून जातो तर त्याच्या मागं काहीच उरत नाही कुटुंबासाठी ही जी काही शोकांतिक आहे त्यासाठी शिंदेसाहेबांनी आम्हाला आवर्जून काही मदत घेऊन या ठिकाणी पाठवलं होतं ती मदत आम्ही त्यांच्या कुटुंबाकडे सुपूर्त केलेली आहे आणि हा देखील विश्वास दिलेला आहे की अजून त्यांना स्वतःचं घर उभं करण्यासाठी जे जे काही लागेल ती करण्याची भूमिका शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की घेऊ हा त्यांना शब्द आम्ही दिला आहे परंतु या सगळ्या गोष्टींना गेलेली व्यक्ती परत येणार नाही ही ये देखील आम्हाला कल्पना आहे आणि त्यांच्या दुःखात सामील होत असताना आम्ही त्यांना शब्द दिला आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये कोणालाही वाचवलं जाणार नाही कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही जे कोण ह्याच्यामध्ये चौकशीयंती इन्व्हॉल्व असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि देशमुख कुटुंबाला न्याय दिला जाईल थँक्यू ते होत असताना जी मदत असेल ती खर तर वेगळ्या पद्धतीने होते अनेक राजकीय नेते कुणी शिक्षणाचा खर्च उचलत आहेत किंवा वेगळ्या स्वरूपाची होते पण यातून जो मूळ प्रश्न आहे की ज्यासाठी खर आक्रोश करतो ह्या देशमुख कुटुंबीय पूर्ण की त्या मारेकारांना कधी अटक होणार नाही या संदर्भातच मी सांगितलं कालच बीडच्या पोलीस अधीक्षकांनी नव्यानं चार्ज स्वीकारलेला आहे त्यांनी त्यांची भूमिका कालच जाहीर केलेली आहे त्यांच्या पाठीशी आम्ही शासन म्हणून आहोत त्यांनी तातडीनं जे कोण गुन्हेगार असतील त्यांच्या चौकशीसाठी काही लोकांना काल ताब्यात देखील घेतलेले आहेत अशी माझी माहिती आहे त्याच्यावर आता बोलणं योग्य नाही परंतु पोलीस अधीक्षक असतील आय जी असतील आता ग्रामस्थांनी अजून एका अधिकाऱ्याची मागणी केलेली आहे ते अधिकारी देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि सगळ्यात महत्त्वाची ग्रामस्थांची मागणी अशी महाजन नावाचे कोणतरी एक अधिकारी होते ज्यांना जे सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे त्यांनी इंटरफेअरन्स या संपूर्ण प्रकरणामध्ये करू नये अशा पद्धतीची जी भूमिका आहे तर ती आम्ही मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालू एकमात्र निश्चित आहे शिवसेना म्हणून एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्णतः ह्या कुटुंबासोबत आहोत ह्या जे आरोपी आहेत त्यांचा काही राजकीय लोकांशी संबंध आहे असा सातत्यानं आरोप होत आहे आणि सरकार त्यांना पाठीशी घालत आहे त्या राजकीय लोकांची नावं का पुढे येत नाहीत त्यामध्ये एक पहिली गोष्ट अशी आहे की आय जीच्या नेतृत्वाखाली एसआयटी नेमणी केलेली आहे कदाचित पोलिसांच्या बाबतीत ग्रामस्थांचं जे काही म्हणणं ऐकलं म्हणून ज्युडिशियरी इन्क्वायरी नेमली गेलेली आहे ज्युडिशरी इन्क्वायरीमध्ये देखील जे कोण निष्पन्न होतील त्यांना कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही त्यांच्यावर कडक कारवाई होईल आणि या कुटुंबाला न्याय दिला जाईल एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट